आपल्या सर्व सेवेकरांकडनं दादांनी आपलं नियोजन केलेलं आहे पितृपक्षानिमित्त आपल्याकडनं हा मंत्र म्हणून घ्यायचं. तर ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी अभिषिक्त करा, ज्यांनी ज्यांना शक्य नाही त्यांनी श्रवण करा, पण म्हणा ह्या सेवेत जॉईन व्हा, कारण की अशी संधी पुन्हा नाही. उद्याचं काय माहिती आपल्याला, उद्या दिवस कसा उगवेल माहित नसतं आपल्याला. आता वेळ आहे ना तर ती संधी वेळेचं सोनं करून घ्या, आता सेवा करा. मी आता उद्यापासून करेल, उद्यापासून ही सेवा करेल, उद्यापासून संकल्प करेल किंवा ही सेवा मी उद्यापासून करेल. उद्या हा कधीच येत नसतो. त्यामुळं काय करायचं ते आत्ता आणि लगेच करायचं. आणि आपल्या आयुष्यात ह्या काही संधी येतात पहा. आम्हाला सुद्धा स्वामी समर्थ महाराज खूप उशिरा भेटले, म्हणजे आमचं जेव्हा भेटले तेव्हाच आमचं निम्म आयुष्य झालेलं होतं, म्हणजे <clears throat> निम्म्या आयुष्यापर्यंत आलेलो होतो आम्ही. म्हणजे आमचं अगोदरचं आयुष्य वाया गेलं असं आम्ही आता म्हणतो. म्हणजे आमचं ज्या ज्या वर्षी स्वामी समर्थ महाराज भेटले आम्हाला गुरु म्हणून, तर ते आमचं पहिलं वर्ष म्हणायचं आमच्या आयुष्यातलं पुण्याचं वर्ष, किंवा आपल्याकडनं स्वामी सेवा करून घ्यायचं. त्याच्या अगोदर आम्ही कुठल्या ना कुठल्या तरी देवाची सेवा करतच होतो, गजानन महाराज म्हणा किंवा इथं पांडुरंगाची म्हणा. तर आता श्रीपाद श्रीवल्लभांचं वचनच आहे पहा, जो कोणी कोणत्याही देवाची सेवा करेल तर ती सेवा माझ्यापर्यंत पोहोचते. पांडुरंगाची करा, शंकराची करा, बाळकृष्णाची करा, स्वामींची करा, दत्तगुरूंची करा, कोणत्याही देवाची केलेली सर्व सेवा श्रीपाद श्रीवल्लभांपर्यंत पोहोचते. आणि म्हणून आपण <clears throat> आता आपण हे गुरु श्री गुरुदेव दत्त भक्त परिवाराला आपण सर्वजण जॉईन आहोत. इथं आपल्याला दादा सर्व प्रकारच्या सेवा करून घेतात. त्या त्या अं, म्हणजे जे काही महिना असेल मराठी महिन्याप्रमाणे, श्रावण महिन्यात भगवान शंकराची, आता पितृपक्षात <clears throat> पितरांची, गणपती होते त्यावेळी दहा दिवस आपल्याकडनं गणपती अथर्वशीर्ष पठण करून घेतलं. त्यानंतर आता नवरात्र सुरू होईल, नवरात्रामध्ये दुर्गा सप्तशतीची आई भगवतीची सेवा आपल्याकडनं करून घेणार. त्यानंतर दिवाळी आली, सगळ्यांना पैसे लागतात पहा, पैसे म्हणजे चणचण भासती, मग त्यावेळेस पण दादा काहीतरी लक्ष्मी प्राप्तिकारक सेवा सुरू करतीलच अशी आशा आहे. सेवेकरांची पण आम्हाला निरोप आहेत. <clears throat> तर दादांचं सगळं नियोजन ठरलेलं असतं, सर्व काही स्वामी समर्थ महाराज आणि आदरणीय अविनाश दादा आपल्याकडनं सेवा करून घेतात. सध्या पितृपक्ष पंधरवाडा चालू आहे आणि त्या निमित्ताने पहा <clears throat> प्रत्येकाने आपल्या घरात मृत झालेल्या व्यक्तींचं श्राद्ध कर्म करावं. श्राद्ध कर्म का करावं? तर <clears throat> आपल्या संपूर्ण घराला प्रत्येक जण काय म्हणतो की नाही आम आमच्याकडनं काही आम्ही सगळं नारायण नागबली केलं, त्रिपिंडी विधी केले, सगळं आमच्याकडे आता काही पितृदोष नाहीच आहे. परंतु पितृदोष हा वंश परंपरेनं आपल्यापर्यंत येऊन ठेपलेला असतो, हे लक्षात घ्या. तुम्ही ह्या जन्मात किती चांगलं काम केलंय, किती अध्यात्म करताय, किती पारायण करताय, किती चांगलं म्हणजे प्रामाणिक राहताय, तर हे सगळं ह्या जन्मात आहे हो. पण अगोदरच्या जन्मात किंवा आपल्या वंशावळीत कुणी काही असं श्राद्ध कर्म केलेलंच नसतं आणि तुम्ही स्वामी समर्थ सेवेकरी होतात आणि मग त्या पितरांना आशा असते की हे सेवेकरी आपल्याला मुक्ती मिळवून देणार, आपल्याला मोक्ष मिळवून देणार आणि मग ते आपल्याच मागं लागतात. मग आता आमच्या सेवेकरी भगिनी काय म्हणतात, माझी जाऊबाई तर काही देवधर्म करत नाही, आमच्या घराण्यात श्राद्ध कर्म झालंच नाही आणि आता ते कसं काय करायचं, पद्धतच नाही, प्रथाच नाही. पाडा ना तुम्ही आतापासून प्रथा, पद्धत पाडा. मग तुम्ही प्रश्न ज्यावेळेस आमच्याकडे टाकता त्यावेळेस त्याला पितृदोष जबाबदार असतो. विवाह न जमणे, <clears throat> घरात वादविवाद असणे, त्यानंतर कोणाचं कोणाला ताळमेळ नसणे, घराचा खेळखंडोबा होणे, हे जे काही तुमचे प्रश्न असतात किंवा कर्जबाजारीपणा आणि व्यसनाधीनता ज्या घरात आहे त्या घरात तर जबरदस्त पितृदोष असतो. कारण की ते पितर जे असतात आपल्या घरातले मृत झालेले पूर्वज, ते त्या व्यसनाधीन म्हणजे घरातल्या त्या <clears throat> पतीच्या किंवा कोण जे व्यसनाधीन असेल त्यांच्या रूपाने ते घरातल्या लोकांना त्रास देत असतात. हा जबरदस्त पितृदोष आहे. त्यामुळे ज्यांच्या घरात व्यसनाधीनता त्यांनी तर ताबडतोब म्हणजे आता ह्या पितृपक्ष पंधरवाड्यात नाही, परंतु नंतर तुम्ही <clears throat> Narayan नागबलीसारखे विधी लवकरात लवकर करून घ्यावे. किंवा ज्यांना ही सेवा अगोदर आलेली आहे, नारायण नागबली विधी, कुलदेवीचा कुलदेवी कुलदेवतांचा मान सन्मान करणे, तर ह्या सेवा प्राधान्याने करून घ्याव्यात. मग पारायण वगैरे करावे. त्यामुळं काय होतं, आपले अडले नडलेले कामं सुद्धा मार्गी. काही अनुभव जबरदस्त आहे की नारायण नागबली करून आल्यानंतर जे व्यसनाधीन व्यक्ती होते त्यांचे व्यसन सुटलेलं आहे, मांसाहार करायचं सुटलेलं आहे, असे अनेक <clears throat> म्हणजे प्रश्न सुटलेले आहेत. म्हणजे कम कंप्लीट सत्तर ते ऐंशी टक्के रिझल्ट नारायण नागबली विधीनंतर लगेच मिळतो. आणि म्हणून आपल्याला पितरांची सेवा प्राधान्याने केली पाहिजे. ज्या दिवशी श्राद्ध कर्म आहे, म्हणजे जे मृत झालेले व्यक्ती आहेत त्यांच्या तिथीलाच श्राद्ध कर्म करावं. श्राद्ध कर्म हे पौर्णिमेपासून अमावस्यापर्यंत चालू असतं. याच्यामध्ये ज्या तिथीला गेले त्या तिथीला घालावं. त्या तिथीला जर काही प्रॉब्लेम असेल, अडचण असेल, तुमचा मासिक धर्म असेल, तर ते पाच दिवस पूर्ण झाल्यानंतर सहाव्या दिवशी जरी घातलं तरी चालू शकतं किंवा सर्व पितृ अमावस्याला घातलं तरी चालू शकतं. किंवा तुम्ही प्रवासात असाल तर तुम्ही हिरणदान वगैरे देऊ शकता ब्राह्मणाला, त्यांचं स्मरण करू शकता किंवा अन्नदान देणगीच्या रूपात तुम्ही त्या दिवशी ते तिथीला हे सुद्धा करू शकता. यदा कदाचित समजा एकादशी दिवशी जर तुमचं श्राद्ध कर्म आलं तर त्या दिवशी शक्यतो <clears throat> वारकरी पण वगैरे अन्न वगैरे देत नाहीत आणि शक्यतो मग आपण फराळाचा नैवेद्य करावा किंवा बऱ्याच ठिकाणी असं सांगितलं जातं की स्वयंपाक करावा. पण आता काय होतं, बऱ्याच जणांना एकादशी असते, मग ते मला बोलवायचा हा पण प्रश्न येतो. आणि म्हणून एकादशी श्राद्ध त्या दिवशी फराळाचा नैवेद्य दाखवा तिथीच्या दिवशी, आणि दुसऱ्या दिवशी स्वयंपाकाचा नैवेद्य, श्राद्धाचा स्वयंपाकाचा नैवेद्य करून तो त्या पितरांना दाखवला तरी चालू शकतो. म्हणजे आता आमच्याकडे तर आम्ही असं करतो. <clears throat> त्याच्यानंतर ज्या दिवशी श्राद्धाच्या दिवशी सकाळी आपण पितरांचे फोटो शक्यतो आपण श्राद्धाच्या दिवशीच काढावेत पूजेला वगैरे, कायमस्वरूपी आपण म्हणजे घरात लावू नयेत. कारण की काय होतं की त्यांचं म्हणजे इच्छा आकांक्षा राहिलेल्या असतात, ते पूर्ण कुटुंबात राहतात. म्हणून बरेच असं सांगितलं जातं की आपण श्राद्ध अक्षय तृतीया पितृपक्षात किंवा ज्या ज्या तिथीला गेले त्यांचं ते वर्ष श्राद्ध असतं त्या तिथीला त्या फोटोची पूजा करावी. दक्षिण भिंतीला फोटो ठेवावा, आपलं तोंड उत्तरेकडे आणि त्यांचं तोंड अं पितरांचं तोंड इकडे उत्तरेकडे झालं पाहिजे, आपलं तोंड दक्षिणेकडे झालं पाहिजे. पूजा करताना आपल्या घराच्या दक्षिण दिशेला तोंड करून नैऋत्य कोपऱ्यात आपण पितरांचं सेवा केली पाहिजे. त्यांचं मंत्रसूत्र म्हणावं, सकाळी <clears throat> त्यांच्या फोटोची पूजा करून धूपदीप लावावा. त्यांना सकाळी सकाळी आठ साडेआठच्या दरम्यान बिनमिठाचा भात, त्याच्यावर तूप, दही, काळी तीळ असं टाकावं. त्याच्या मंत्र म्हणत म्हणत तो वर कावळ्याला ठेवावा. येतात आणि ते नैवेद्य ग्रहण करतात. त्याच्यानंतर दुपारी बाराचे बारा ते साडेबाराच्या दरम्यान पितरांना श्राद्धाचं नैवेद्य दाखवावा. नैवेद्य दाखवताना नैवेद्याच्या ताटाखाली गोल भरीव मंडल करावं पाण्याचं. आणि आपण देवा नैवेद्य दाखवताना आपण चौकोनी भरीव मंडल करतो, पितरांना दाखवताना गोल भरीव मंडल करावं पाण्याचं. <clears throat> त्याच्यानंतर नैवेद्य आपण दाखवताना प्रदक्षिणा मार्गाने, म्हणजे आपण मंदिरात जशी प्रदक्षिणा करतो तशा प्रदक्षिणा मार्गाने, म्हणजे करंगळीच्या बाजूने आपण तिथून असं पाणी फिरवतो तीन वेळा गायत्री मंत्र म्हणत. परंतु पितरांना नैवेद्य दाखवताना आपण अंगठ्याच्या बाजूने म्हणजे उलट्या दिशेने तो नैवेद्य दाखवावा, हे लक्षात घ्या. त्यानंतर नैवेद्य दाखवताना गायत्री मंत्र म्हणा, तुळशीपत्र पण ठेवा, त्याच्या दीड पितरांकडे ठेवावं, दुसऱ्या तुळशीपत्राने नैवेद्य दाखवावा, उलट्या दिशेने ते पाणी फिरवावं तीन वेळा. नंतर तो नैवेद्य आपण इकडे देवाला काय म्हणतो, ओम प्राणायाम सोहम अपानाय सोहम व्यानाय. इकडे काय म्हणायचं, ओम प्राणायाम स्वधा, ओम अपानाय स्वधा, ओम व्यानाय स्वधा, स्वधा म्हणायचं. पितरांच्या नैवेद्य दाखवताना स्वधा म्हणतात. आणि मग हे <clears throat> हे नैवेद्य आपण दाखवावं. सकाळी काळे तीळ तुपाने सुद्धा हवन केलं तरी चालतं. अग्नीच्या माध्यमातून पितरांना आपण ते जीव घालत असतो, हे पण लक्षात घ्या. आणि मग पितृदोष पितृपक्षामध्ये सकाळची आपली ऑनलाईन सेवा जी होती गायत्री मंत्राची, गायत्री मंत्राचं हवन हे एवढं काही पॉवरफुल आहे की पितृदोष हा जबरदस्त कमी होतो. आणि हवनयुक्त सेवा जर रोज नित्यनियमाने तुमच्याकडनं अकरा माळी जपाची जर झाली तर पन्नास टक्के पितृदोष तुमचा इथंच होतं. कारण की आपण तो मंत्र म्हणत असताना आपण हवन करतो, मंत्र म्हणून हवन करतो आणि ते हवनयुक्त हविद्रव्य ते पितरांकरता ते पोहोचलं जातं आणि त्याच्यातून आपला पितृदोष कमी होतो. आपल्याला पितृदोषावर सहा लक्ष गायत्री मंत्र जपाची साधना करायला सांगितलं जाते, पूर्वी सांगायचे पहा. तर <clears throat> अशा पद्धतीने जर आपण हे केलं तर त्याच्यामुळे सुद्धा जबरदस्त पितृदोष कमी होतो, <clears throat> संकट कमी होतात, मग अनेक प्रश्न सुटतात असं जर नित्यनियमाने केलं तर. तर त्याच्यामुळे आपण त्या त्या तिथीला पितरांना नैवेद्य जीव घालावं, नैवेद्य करावा. स्वयंपाकाच्या नैवेद्यामध्ये पहा, पितरांच्या नैवेद्यामध्ये शक्यतो तांदळाच्या खिरीचा खूप मान आहे. तांदळाची खीर करतात, इकडे सोलापूर भागाला गव्हाची करतात. आता ज्या त्या पद्धतीप्रमाणे काहींच्या घरात पुरणपोळीचा स्वयंपाक असतो, मग तुमच्या वंश परंपरेत जसा तुम्ही करत असाल त्या पद्धतीने तुम्ही तो पितरांना नैवेद्य दाखवावा. मांसाहाराचा नैवेद्य कधी पितरांना दाखवू नये. बऱ्याच ठिकाणी काय करतात, जे मांसाहार करतात ते पितरांचा नैवेद्य सुद्धा ते मी म्हणजे माझ्या डोळ्यांनी पाहिले अगदी असे, तर जे सांगितलं तर ऐकत पण नाहीत लोक. म्हणजे खरं तर ते पितरांचं नाव असं स्वतःचं गाव असतं असं म्हणायला काही हरकत नाही. <clears throat> आता नवरात्रात बी तसंच असतं, ते दैत्याला लागतं ते आणि ते देवीच्या नावाखाली काही पण सांगतात आणि त्या प्राण्यांचा बळी घेतात, ते चुकीची पद्धत आहे. तर आता काय श्रावण संपला, भाद्रपद संपला, गणपती झाले, मग पितृपक्ष म्हणजे त्यांना ते अगदी वेगळा प्रकारच वाटतं. अनेक घरामध्ये चालतात. तर शक्यतो मांसाहाराचा नैवेद्य कधी पितरांना नैवेद्य दाखवत नसतात, हे पण लक्षात घ्या. ज्यांच्यात दाखवत असेल त्यांनी तो बंद करावा. त्या दिवशी शक्यतो पितरांना पोळी, भाजी, भात, वरण, तांदळाची खीर, उडदाचे वडे, त्यानंतर <clears throat> उडदाचे पापड, बाकीचं काय तुमचं कढी, अळूची पानाच्या वड्या, शाक भाज्या असतात, गवारीची शेंग, कारलं वगैरे, भेंडी, असे काही भाज्या ज्या काही ज्या असतात, तर भोपळा, तर अशा प्रकारचे स्वयंपाक तुम्ही नैवेद्य दाखवावा. आणि नंतर त्यांच्या नावाने कोणी व्यक्तींना तुम्ही जीव घालत तसंच त्या व्यक्तीला जीव घालावं. तर कोणीच नाही मिळालं तर एक मनुष्य जेवल इतकं ताटभर अन्न गाईला जरी जीव खाऊ घातलं तरी ते <clears throat> पितरांना पोहोचतं. त्याच्यामुळे आपण समजून सेवा कराव्या. फोटो समोर दोन नैवेद्य ठेवावे, एक कावळ्यासाठीचा आणि गाईसाठीचा. मग कावळ्याचा नैवेद्य वर ठेवावा, गाईचा नैवेद्य गाईला घालावा. जेवायला कोणी अन्नदान करत असेल तर अन्नदान केलेलं सुद्धा उत्तम असतं, हे पण लक्षात घ्या. आता अनेक प्रश्न आहेत, श्राद्धाचं जेवण करावं की नाही करावं? श्राद्धाचं जेवण केलं तरी चालतं, पण आपलं <clears throat> सगळ्यात महत्वाचं आपण बीज मंत्र पण काही बऱ्याच जणांनी घेतलेला आहे. ज्यांनी बीज मंत्र घेतलाय तर त्यांनी शक्यतो श्राद्धाचं जेवण करू नये. परंतु गुरुचरित्र आपल्याला काय सांगतं, जिथे तुम्ही गेल्याशिवाय त्यांचं श्राद्ध कर्म पूर्ण होत नाही, हे लक्षात घ्या. जिथं आपण गेल्याशिवाय त्यांचं श्राद्ध, त्यांना दुसऱ्या कोणी व्यक्ती भेटत नाही, परंतु आपल्याला सांगितलंय आपण तिथं गेल्याशिवाय त्यांचं श्राद्ध कर्म पूर्ण होत नाही. अशा ठिकाणी जावं, तिथं अन्नग्रहण करावं, परंतु आल्यानंतर गायत्री मंत्र पाचमाळी जप करावा. ज्यांनी बीज मंत्र घेतलं त्यांनी विष्णू सहस्त्रनाम वाचावं, म्हणजे त्या दिवशीचे झालेले ते दोष निघून जातात. तर श्राद्धाचं का जीव नाही, तर सगळ्यात महत्वाचं आपण अति उच्च कोटीच्या सेवा करत असतो, संकल्पित सेवा असतात, इतर सेवा असतात, आणि ते काय होतात तिथं श्राद्धाचं जेवण केलं तेव्हा वजा होतात तिथं, म्हणजे त्याच्यात ते त्याचं फळ मिळायचं आपल्याला बाजूलाच राहतं, परंतु त्या तिथं काय म्हणतात त्याला, त्याच्यात समाविष्ट होतात, तिथंच ते नील होतात थोडक्यात, म्हणजे वजाबाकी बरोबर होती त्याची ती. आणि म्हणून मग मग आपल्याकडे पुण्य शिल्लकच राहत नाही ना. तुम्ही आतापर्यंत सेवा केल्यात, जसं अमावस्या दिवशी सुद्धा आपण परान्न घेत नाही, तर अमावस्या दिवशी परान्न का घेत नाही, तर महिनाभर तुम्ही जेवढ्या सेवा करता तेवढ्या सेवा ज्यांचं अन्न ग्रहण केलं जातं त्यांना ते महिनाभराचं पुण्य त्या व्यक्तीला जातं. म्हणून आपण अमावस्या दिवशी सुद्धा परान्न घेत नाही, हे पण लक्षात घ्या. आणि म्हणून हे श्राद्ध कर्म किंवा वास्तुशांती, तर ह्याचं जेवण आपण करत नाही. तर बऱ्याच वेळा आपल्याला काय सांगितलं जातं वास्तुशांतीचं सुद्धा, आता आता ज्यांना ज्यांना माहिती आहे ते वास्तुशांती कशी करतात, तर आदल्या दिवशी सर्व पूजा करून घेतात. पहिल्या दिवशी <clears throat> सर्व पूजा करतात, फक्त घरातलेच असतात, पूर्णाचा नैवेद्य वगैरे. आणि मग दुसऱ्या दिवशी सत्यनारायणची पूजा घालून मग सगळ्यांना बोलवतात. मग तशी वास्तुशांती जेवण असेल तर तुम्ही जेवू शकता, पण पहिल्या दिवशी जे त्या दिवशीच पूजा आणि त्या दिवशीच जेवण असेल तर ते आपल्याला चालत नाही, आपण घेत नाही, खात नाही. तर असं अशा पद्धतीनं समजून उमजून आपण जर सेवा केल्या तर नक्कीच आपल्याला त्याचं त्या सेवेचं फळ मिळतं आणि आपल्याकडनं चुकीचं कर्मही घडत नाही. <clears throat> शक्यतो पितृदोष कशामुळे तयार होतो हा एक मोठा प्रश्न आहे. कसा प्रश्न आहे तर पितृदोष पहा, बऱ्याच जणांच्या <clears throat> आता मनुष्य हे सर्व सारखेच आहेत, सगळ्या मनुष्यांचं ब्लड जे रक्त लालच आहे. कोणत्या समजा आता त्या समाजाचं त्यांचं रक्ताचं म्हणजे कलर वेगळा आहे, दुसऱ्याचा कलर वेगळा असं आहे का? मनुष्य जात ही एकच आहे, फक्त आपल्या व्यवसायानुसार किंवा ह्याच्यानुसार आपल्या जाती पडलेल्या आहेत. मग प्रत्येक जण काय म्हणतं, आमच्या तिसऱ्या दिवशी श्राद्ध ते मृत झालेल्या व्यक्तींचं ते काय म्हणतात क्रियाकर्म जे असतं तर तिसऱ्या दिवशीच आमचं सगळं पूर्ण होतं. काही जण म्हणतात आमचं दहाव्या दिवशी, काही जण म्हणतात आमचं चौदाव्या दिवशी, परंतु सगळ्यात महत्वाचं दहा दिवस आत्मा खाली असतो हे लक्षात घ्या. आणि तुम्ही तिसऱ्या दिवशी जरी केलं श्राद्ध कर्म, लगेच म्हणतात की आम्ही आता देवधर्म करायला लगेच सुरुवात केली, पण तसं नाहीये. ते जे ज्यांच्या घरातले व्यक्ती गेलेले आहेत त्यांनी दहा दिवस हे सूतक पाळलंच पाहिजे. देवधर्म तुम्हाला करता येत नाही, तुमचं तिसऱ्या दिवशी जरी उरकलं तरी सुद्धा, हे लक्षात घ्या. दहाव्यानंतर तुमचं परत काही तुमचे असतील बारावा तेरावा चौदावा काही विधी असतील तर ते सगळे पूर्ण झाल्याशिवाय तुम्हाला बारावा झाल्यानंतरच तुम्हाला देवपूजा ब्राह्मण करायला सांगतात, बाराव्या दिवशी काय जो विधी असतो त्यानंतरच. <clears throat> तर म्हणून पितृदोष ह्या अर्धवट विधी केल्यामुळे पितृदोष तयार होतो. घरात पतीने पत्नीला छळणं किंवा पत्नीने पत्नी पतीला छळणं, त्रास देणं, त्यानंतर समजा घरातल्या व्यक्तीने सासू सासऱ्यांना त्रास देणं, त्यांना भूक लागलेली असताना त्यांना अन्न न देणं, तिथं त्यांना म्हणजे तडफडून तडफडून त्याच्यात त्यांचं मृत्यू होणं, मग हे वादविवादामध्ये मग भावाभावांचं शेतावरून वादविवाद असतील, त्याच्यात त्यांचं भांडणं होणं, त्याच्यात त्यांचा तळतळून म्हणजे मृत्यू होणं, हा ह्याच्यामुळे सुद्धा पितृदोष लागतो. किंवा एखाद्याला वेठीस धरणं आणि त्याच्यात त्याचा मृत्यू होणं, किंवा तुम्ही असं घरामध्ये एकमेकाला वाद विवाद करताना जे काही बोलले जातात तर ते काहींच्या मनाला खूप लागतं आणि मग ते तळतळ करतं. आपण काय म्हणतो की म्हणजे शस्त्राने वार केलेला बरा, पण ते म्हणजे कोणी बोलल्याने जिभेने वार केलेला तो खूप घातक असतो, कारण तो मनाला खूप लागलेला असतो आणि तो जीव खूप तळतळतो आणि मग त्यावेळेस ते आत्मा आत्मा इतका तळतळलेला असतो की ते त्रासदायक होतं ते, आणि त्याच्यातून नकळतपणे काहीतरी चुकीचं बोललं जातं आणि मग ते ह्याचा सुद्धा ह्याच्यातून सुद्धा पितृदोष तयार होतो. त्यानंतर <clears throat> तुमचे अर्धवट विधी करणं किंवा समजा व्यक्ती मृत झालेली आहे पण ती तुम्हाला माहितच नाही त्यांचं कोणतं श्राद्ध, कोरोनाच्या काळात असे प्रकार भरपूर घडलेले आहेत की कोण कधी गेलं, कारण कोणी कोणाजवळ जात नव्हतं, येत नव्हतं, कोण तुमच्या घरातल्या व्यक्ती कशा गेल्या, कोरोना झाला तिकडे हॉस्पिटलमध्ये त्यांनी काय विल्हेवाट लावली नाही का काय त्याचं काही माहित नाही. अशा मृत झालेल्या व्यक्तींचे जे काही आत्मे आहेत हे संतुष्ट होत नाहीत आणि म्हणून त्यांचे अर्धवट राहिलेल्या विधीने सुद्धा पितृदोष तयार होतो. मग त्याच्यामुळं आपण हे श्राद्ध कर्म आवर्जून करावं, पितृपक्षात करावं. ज्यांना तीथ माहित नाही त्यांनी सर्वपित्री अमावस्याला करावं. ज्यांना सासरचे सासरचे जे असतील त्यांनी अं तीथच माहित नाही त्यांनी अं सर्व पितृ अमावस्याला करावा. आणि माहेरचं तुम्हाला भाऊच नाहीये आणि आई वडील गेलेले आहेत तर त्यांचं श्राद्ध कर्म मुलीला करता येतं, पण ते कधी मातामह श्राद्ध घटस्थापनेच्या दिवशी असतं. ते श्राद्ध कर्म करून सगळं साफसफाई करून आपल्याला घट बसवायच्या अगोदर सगळी घराची शुद्धता करून मग तुम्हाला घट बसवायला परवानगी आहे, हे पण लक्षात. अशा पद्धतीने आपण श्राद्ध कर्म करावं आणि पितरांचे आशीर्वाद प्राप्त करून घ्यावेत. पितरांच्या आशीर्वादाने आपल्या वंशावळीत खूप म्हणजे भरभराट होते, त्यांचा आत्मा संतुष्ट होतो. ह्या पंधरा दिवस पृथ्वीवर यमलोकातून पृथ्वीवर हे पितर येतात आपल्या दारात अदृश्य रूपात जेवणासाठी, <clears throat> म्हणजे म्हणजे भुकेसाठी ते थांबलेले असतात जेवणासाठी. आणि आपण जर त्यांना ते जेवण दिलं नाही, अन्न दिलं नाही, श्राद्धाच्या दिवशी जर काही दिलं नाही तर ते आपल्याला शाप देतात आणि मग त्याच्यानंतर आपल्यात घरामध्ये हे बाकीचे प्रश्न तयार होतात. म्हणून आपण समजून सेवा करावी. मला वाटतं बऱ्याच जणांचे प्रश्न शंका असतील तर त्या सुटल्या असतील असं गृहीत धरते. एक पाच मिनिटं कोणाला काही विचारायचं असेल तर विचारू शकता प्रश्न.